ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. तरी साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु साडेपाच हजार कंपन्यातील कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या आपल्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलवर आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर त्या कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीच्या शेअरमध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळत असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे एकाहत्तर नंबरची कंपनी असलेली सिप्ला ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवत आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे सिप्ला. आणि सिप्ला ही कंपनी मित्रांनो फार्मास्युटिकल अँड ड्रग्स ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, सिप्ला कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Sun Pharma, Divi's Lab, Torrent Pharma, Doctor Reddy's Lab, तसेच मॅनकाइंड फार्मा, तसेच झायडस लाईफ, तसेच Aurobindo pharma, Lupin, Alkem lab, Glenmark. मित्रांनो, सिप्ला कंपनीसारखेच काम करणाऱ्या या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, सिप्ला कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्यांपैकी मी Sun pharma, तसेच Torrent pharma, doctor Reddy's lab, Mankind pharma ह्या ह्या कंपन्यांचे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही अजून बघितले नसतील तर बघा. मित्रांनो, सिप्ला कंपनीच्या अभ्यासाच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ह्या सेक्टरमधील सर्वात मोठी कंपनी Sun pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाच्या व्हिडिओची लिंक ठेवणार आहे. तर ते Sun pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल अजूनपर्यंत तर तो पहा. तसेच Sun pharma आणि सिप्ला ह्या कंपनीच्या अभ्यासाची अभ्यासाच्या माहितीची तुलना करा. त्यापैकी कोणता, दोन्हीपैकी कोणता उत्तम शेअर आहे हे तुम्हाला आत्मविश्वास येईल. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय मित्रांनो, तर चालू किंमत. आज दिनांक आहे चार चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज सिप्ला कंपनीच्या एका शेअरची किंमत पंधराशे तीन रुपये तीस पैसे ह्या किमतीला क्लोज झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, सिप्ला कंपनीचा बावन्न वीक हाय किंमत जर बघितली तर ती आहे सोळाशे त्र्याहत्तर रुपये व बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर ती आहे तेराशे पस्तीस रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास सिप्ला कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी बाराशे अकरा रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास सिप्ला कंपनीचा एक शेअर्स सातशे सहा रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास सिप्ला या कंपनीचा एक शेअर्स दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे तीनशे एकोणऐंशी रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, सिप्ला या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख एकवीस हजार चारशे बत्तीस करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने ही आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे एकाहत्तर नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालाय की तोटा झालाय व तो किती झालाय हे पाहणे. तर मित्रांनो, सिप्ला ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली पाच हजार दोनशे एक्क्याण्णव पॉईंट पाच करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली चार हजार एकशे पंचावन्न पॉईंट एकतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार तेवीस साली बा अठ्ठावीसशे पस्तीस पॉईंट एकोणपन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार बावीस साली दोन हजार पाचशे एकोणसाठ पॉईंट सत्तेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार एकवीस साली दोन हजार चारशे एक पॉईंट तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहे ते पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, सिप्ला या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि ते त्या कंपनीचा संपूर्ण अभ्यास करूनच त्यात रक्कम गुंतवत असतात. तर डी आय आयने सिप्ला ह्या कंपनीत सुमारे तीस पॉईंट सोळा टक्के हिस्सेदारी ठेवलेली आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा सिप्ला ह्या कंपनीत एकोणतीस पॉईंट तेरा टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा सिप्ला ह्या कंपनीत चोवीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के आहे.
मित्रांनो, आत्ताच आपण सिप्ला ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, सिप्ला ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली चोवीसशे एक पॉईंट तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली पाच हजार दोनशे एक्क्याण्णव पॉईंट पाच करोड रुपये झालेला आहे. म्हणजे सिप्ला कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये दरवर्षी सतत भरघोस वाढ झालेली आहे. ती वाढ अजूनपर्यंत टिकलेली आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस साली त्याच्यात प्रचंड प्रचंड बदल झालेला आहे. म्हणजे दोन हजार एकवीस साली चोवीसशे एक करोड रुपये नेट प्रॉफिट होता, तो दोन हजार पंचवीस साली पाच हजार दोनशे एक्क्याण्णव पॉईंट पाच करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच सिप्ला या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी फक्त बाराशे अकरा रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी सातशे सहा रुपयाला मिळत होता, दहा वर्षातील कमीत कमी किंमत तीनशे एकोणऐंशी रुपयाला मिळत होता, तोच सिप्ला ह्या कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला पंधराशे तीन रुपये तीस पैशाला मिळत आहे. म्हणजेच काय, थोडक्यात काय, तर सिप्ला या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी बाराशे अकरा, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी जर बघितलं तर सिप्ला ह्या कंपनीत म्हणजे सिप्ला ह्या कंपनीच्या अभ्यासासाठी आपण एक शेअर्स पकडू आणि एक शेअर जर धरला तर दोन वर्षापूर्वी सिप्ला या कंपनीत एक शेअर्स घेतला असता म्हणजे बाराशे अकरा रुपये गुंतवले असते. पाच वर्षापूर्वी एक शेअर्स घेतला असता म्हणजे सातशे सहा रुपये गुंतवले असते. दहा वर्षापूर्वी एक शेअर्स घेतला असता म्हणजे तीनशे एकोणऐंशी रुपये गुंतवले असते. तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला पंधराशे तीन रुपये तीस पैसे झालेले आहेत. म्हणजेच काय, तर सिप्ला या कंपनीत दहा वर्षापूर्वी तीनशे एकोणऐंशी रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता पंधराशे तीन रुपये झालेले आहेत. म्हणजेच आपल्या गुंतवणूक गुंतवणुकीला भरपूर प्रमाणात नफा मिळालेला आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर ते जे तीनशे एकोणऐंशी रुपयाचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. सिप्ला कंपनीत ते पंधराशे तीन रुपये तीस पैसे झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे एकोणतीस पॉईंट तेरा टक्के आहे. म्हणजेच काय, तर सिप्ला या कंपनीत प्रवर्तकांचा म्हणजे त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा एकोणतीस पॉईंट तेरा टक्के आहे. परंतु मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु सिप्ला कंपनीत ते एकोणतीस पॉईंट तेरा टक्के आहे. म्हणजेच काय, तर शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की सिप्ला ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. परंतु शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्यांपेक्षा बरेच कमी म्हणजे एकोणतीस पॉईंट तेरा टक्के आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. परंतु मित्रांनो, ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे. योग्य कंपनीसुद्धा वार्षिक विश्लेषणानुसार टप्प्याटप्प्याने म्हणजे बावनवी खायपासून जेव्हा जेव्हा त्या कंपनीचा शेअर्स खाली येतो तेव्हा टप्प्याटप्प्याने, एकदम कधीही रक्कम गुंतवायची नसती. टप्प्याटप्प्याने आपल्या बचतीतील रक्कम गुंतवण्यास योग्य कंपनीत व उत्तम कंपनीत काहीही हरकत नाही. मित्रांनो, सिप्ला ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे. मित्रांनो, सिप्ला ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपले सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहेत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.